अड्याळ येथे कॅन्डल मार्च काढून बुद्ध जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. भंडारा जिल्ह्यातील अड्याळ येथे दिनांक 12 मे रोजी सायंकाळी 7:30 वाजता दरम्यान बुद्ध जयंतीनिमित्त कॅन्डल मार्चचे आयोजन वैशाली बुद्धविहार बाजारपेठ येथून करण्यात येऊन गावातील प्रमुख मार्गाने शांती मार्च काढण्यात आला. सर्वप्रथम पाहुण्यांच्या उपस्थितीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांना अभिवादन पोलीस उपनिरीक्षक विनोद बावणे, डॉक्टर स्वप्नील खोब्रागडे, डॉक्टर गणेश मेश्राम, वैशाली बुद्धविहाराचे अध्यक्ष मुन्ना बोदलकर, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे, ग्रामपंचायत सदस्य विपिन टेंभुर्णे, कल्पना जांभुळकर, विकास टेंभुर्णे, सुनील लांजेवार, हिरालाल खंडाईत, अमोल थुलकर या मान्यवरांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. यावेळी गावातील असंख्य बौद्ध उपासक उपासिका यांनी कॅन्डल मार्चमध्ये सहभाग घेतला.